नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून शिक्षण विभागाने शाळांच्या वेळेत मोठा बदल करण्याचे सूचित केलेले आहे. या संदर्भात सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात तर चला पाहूयात विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली. येत्या सोळा जूनपासून राज्यातील शाळा सुरू होणार आहेत. तर शाळा सुरू होण्यापूर्वीच विद्यार्थ्यांसह पालकांनी तयारी सुरू केली आहे. तर शाळांच्या वेळापत्रकामध्ये बदल. महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळांबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. येत्या सोळा जूनपासून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात होणार आहे. तर नव्या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला शाळांच्या वेळापत्रकामध्ये मोठा बदल होत आहे. आता नव्या शैक्षणिक वर्षात राज्यातील शाळा सकाळी सात ऐवजी नऊ वाजता भरणार आहेत आणि सायंकाळी चार वाजता सुटणार आहे. सकाळी नऊ ते सायंकाळी चार ही आता नव्या वर्षाची शाळेची वेळ असणार आहे. तर नवं वेळापत्रक कसं राहील पाहूयात. शाळांच्या नव्या वेळापत्रकानुसार परिपाठ सकाळी नऊ वाजल्यापासून ते नऊ पंचवीसपर्यंत राहील. सुरुवातीचे तीन लेक्चर नऊ पंचवीस ते अकरा चोवीसपर्यंत होतील. छोटी सुट्टी अकरा पंचवीसपासून ते अकरा पस्तीसपर्यंत दहा मिनिटांची असेल. नंतरचे दोन लेक्चर अकरा पस्तीस ते बारा पन्नास या वेळेत होतील. मधली सुट्टी बारा पन्नास ते एक वीस वाजेपर्यंत होईल. त्यानंतर उर्वरित लेक्चर एक तीस ते तीन पंचावन्न वाजेपर्यंत होतील. त्यानंतर शेवटच्या पाच मिनिटांमध्ये वंदे मातरम होईल आणि शाळा सुटेल. तर सोळा जूनला शाळेची घंटा वाजणार. राज्यात लवकरच शाळेची घंटा वाजणार आहे. शेवटचे काही दिवस उन्हाळी सुट्ट्या आहेत, त्या आता संपत असल्याने विद्यार्थी आणि पालकांना शाळेचे वेध लागले आहेत. राज्यात सोळा जून रोजी नव्या शैक्षणिक वर्षाची पहिली घंटा वाजणार आहे. तर सी बी एस ई बोर्डाची शाळा नऊ जूनपासूनच सुरू झाली आहे. राज्यात अकरा जिल्हे वगळून सगळीकडे अकरा जूनपासून शाळा सुरू होणार आहे. इतर विभागांच्या तुलनेत विदर्भात थोड्या उशिराने शाळा सुरू होणार आहेत.